उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. हा केवळ एक नारा नाही, तर दिवाळीतील एका राष्ट्रीय परंपरेचे प्रतीक आहे. संपूर्ण भारतात एकाच दिवशी एकच साबण वापरला जातो आणि तरीही गिनीज बुकवाल्यांनी अजून याची नोंद कशी घेतली नाही?
असा प्रश्न पडतो.
अभ्यंग स्नानासाठी मोती साबणच हवा असा आग्रह आजही धरला जातो. खरं तर पूर्वी लोक दिवाळीसाठी मोती साबण नाही तर म्हैसूर साबण वापरायचे. याची निर्मिती पहिल्या महायुद्धाच्या काळात झाली. पहिल्या महायुद्धादरम्यान आयात निर्यात बंद पडलं होतं आणि त्याचमुळे म्हैसूरमधील लाकडे विदेशात पाठवता आली नाही. युद्धादरम्यान चंदनाच्या लाकडांचा ढीग जमा झाला होता. चंदन तेलाचा सुगंध आवडत असलेल्या राजाने तेव्हा उपलब्ध असलेले तंत्रज्ञान वापरून म्हैसूर सँडल साबण तयार केला. म्हैसूर सोपची गोष्ट बाजूला ठेवून आता आपण मोती साबणाकडे येऊया. साधारण एकोणावीसशे सत्याहत्तरच्या दशकात टाटांनी मोती साबणाची निर्मिती केली. गुलाब आणि चंदन या दोन फ्लेवर्समध्ये उपलब्ध असलेला हा मोठा साबण त्या काळात पंचवीस रुपयांना मिळत असे. पुढे जेव्हा टाटांनी ही कंपनी हिंदुस्तान युनिलिव्हरमध्ये विलीन केली, तेव्हा खऱ्या अर्थाने त्याचे सोन्याचे दिवस सुरू झाले. कारण तेव्हा मार्केटिंगच्या एका व्यक्तीने या साबणाला दिवाळीतील मंगल आणि पवित्र संकल्पनांशी जोडले. याचा फायदा असा झाला की दिवाळी म्हणजे मोती साबण हे समीकरण पक्के झाले. मात्र याचा एक तोटाही होता. हा साबण फक्त दिवाळीतच वापरला जाईल आणि वर्षभर इतर कोणी त्याच्याकडे बघणारही नाही. आणि झालेही तसेच. त्या काळात पंचवीस रुपये किंमत असल्याने हा साबण एखाद्या राजाच्या साबणासारखा महाग होता. मोती साबणाने भारतीयांची मने जिंकली, कारण त्यांना माहिती होते की वर्षभर आंघोळ न करणारे माणसे देखील दिवाळीत घासून पुसून स्वच्छ होतात. त्याच्यासाठी काहीतरी खास दिले पाहिजे. इतर काळात किंवा नंतरच्याही काळात महागडे साबण बाजारात आले होते, पण त्यांना मोतीसारखी मार्केटिंग जमली नाही. उदाहरणार्थ डव सोप गोरेपणावर केंद्रित झाला. डेटॉल सोप औषधी साबणांच्या चौकटीतून बाहेर नाही पडला. लक्ससारख्या साबणांना अभिनेत्रींच्या जाहिरातीमुळे स्टारडम मिळाले. पण मोती साबणाचं काय? आजही अलाम काकासोबत दिवाळी जवळ आली की तीच जाहिरात येते. उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. दरवर्षी या जाहिरातीवर मीम्स आणि जोक्स बनतात. ते फॉरवर्डही होतात आणि आपण मनापासून हसतो देखील. पण दिवाळीच्या खरेदीच्या यादीत मोती साबण लिहायला आपण विसरत नाही, कारण हा साबण आपल्या सर्वांसाठी एक नॉस्टॅल्जिया आहे. वर्षभर महागडे बॉडी वॉश वापरणारे माणसे देखील मोती साबणाची एक जाहिरात बघून त्या गुलाबी किंवा पिवळ्या पाकिटाकडे खेचली जातात. म्हैसूर साबणाने एकदा धोनीसोबत जाहिरात केली होती, पण मोती साबणाला मात्र नॉस्टॅल्जियामुळे अलाम काकाच्या पुढे जाण्याची गरजच पडली नाही. दिवाळीत कपडे, फटाके किंवा आकाशकंदिलात काहीही कमी राहिले तरी चालून जाते, पण मोती साबण आजही दिवाळीचा फील देऊन जातो. आता गुलाब आणि चंदनासोबत हळद उटणं हा नवीन फ्लेवर आला आहे आणि आता पॅकेजिंगही सुधारली आहे.
अनेक नवनवीन साबण दिवाळीच्या मार्केटिंगमध्ये जोरदार एंट्री मारण्याचा प्रयत्न करतात. पण फक्त दिवाळीपुरता खप असून सुद्धा मोती साबणाचे स्थान कोणीही घेऊ शकले नाही. तुम्हाला तो मुळशी पॅटर्नमधला डायलॉग माहिती आहे का? सारे नवे जुने संपवून इथे फक्त मीच टिकणार. मोती साबणाच्या बाबतीतही असेच काहीसे आहे. लोक विचारतात की तुमची दिवाळी कधी संपते? आजही महाराष्ट्रातले अनेक घरं उत्तर देतात की मोती साबण संपेपर्यंत. रस्त्यावर दिसणाऱ्या आकाशकंदिलामुळे जशी दिवाळीची चाहूल लागते, तशीच ती एक या एका ओळीमुळे लागते.
उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Secular Panditला सबस्क्राईब करायला विसरू नका.